तुमचा जर चाहता बैल तिथं पळतोय तर त्या बैलाला अडचण आली नाही पाहिजे, हे आपण सुद्धा समजून घेऊन जर पब्लिक जर मागं सरलं असतं कदाचित ती गाडी सामन्यात उतरली असती, अजून काय झालं असतं. आणि आम्ही तर म्हणत होतो की एक झाला न कळत काना मात्र्याच्या त्या फरक्यात गाडीनं मार खाल्ला, परंतु ती गाडी सामन्यात उतरायला पाहिजे होती, एक आमचं प्रामाणिक मत होतं. अजूनही त्याला एक चांगली रंगत आली असती, सर्वांच्या मनातलं जरा आणखीन रोष जरा कुठेतरी कमी जास्त झाला असता. कारण त्या बैलाचे एक म्हणजे गेल्या वर्षी 2 मैदानात सलग एक नंबर केला होता, या मैदानात सुद्धा राहणं त्याचे गरजेचं होतं. आज हरला तरी उद्या जिंकणार आहे आणि तो बैल काय जिंकलाच आहे आणि त्याला म्हणजे चाहता वर्ग त्याचा पूर्ण देशात आहे, त्यामुळे 100% त्याला परत यश मिळेल.
बकासूर हा देव आहे आणि त्या देवाला देवासारखं स्थान राहील. फक्त एक लक्षात घ्या, तुम्ही त्याच्याबद्दल जे काय लोकांच्या मध्ये संभ्रम करताय तो संभ्रम करू नका. बकासूरला घरातल्या आमच्या म्हणजे महिला वर्ग असतील त्या सुद्धा तेवढेच बघायला येतात राव. म्हणजे जे क्षेत्र होतं कुणाचं झालं काय आणि होतंय काय.